नमस्कार, मी विठ्ठल गोरख कोळी, पोलीस पाटील, दगडी, तालुका यावल, जिल्हा जळगाव. मी नुकतीच माझी आता पोलीस पाटील संघटना यावल तालुका सचिवपदी निवड करण्यात आलेली आहे. माझं गाव यावल तालुक्यातील मनवेलजवळ छोटंसं गाव आहे दगडी, एकदम छोटंसं गाव आहे. तिथं 660 लोकसंख्या 2011नुसार. एकदम छोटंसं गाव, आदिवासी गाव आहे आणि तिथं मी पोलीस पाटील म्हणून कार्यरत आहे. माझ्याबद्दल सांगायचं म्हटलं तर मी एकदम सामान्य कुटुंबातील आहे, शेतकरी वर्गातून. माझे वडील शेती करायचा, तेही आपली स्वतःची शेती नाही पण दुसऱ्याची बटाईने किंवा उक्त्याने करतात. त्यांनी माझ्या शिक्षणात कुठलीही कसर कमी ठेवली नाही. खूप कबाड कष्ट करून मला शिकवलं. माझं शिक्षण BA पर्यंत केले. याच्याशिवाय माझ्या वडिलांनी माझ्यासाठी खूप मेहनत घेतली. सुरुवातीला मी पोलीस पाटील होण्याच्या अगोदर मी पण असं वडिलांना शेतीच्या कामामध्ये हात बटवायचो.
म्हणजे तुम्ही काही नोकरीच्या शोधात वगैरे, नोकरी वगैरे शोधली नाही का?
हो, शोधली ना. पहिला अगोदर पोलीस याच्यामध्ये मी अगोदर पोलीस भरती ट्राय केली.
हां.
सगळ्यात माझं विजन तर पहिलं पोलीस होतं.
म्हणजे
पोलीस बनण्याचं माझं विजन होतं, पण पोलीस भरतीमध्ये खूप वेळ ट्राय केला मी. गडचिरोली सारख्या जिल्ह्यामध्ये सुद्धा मी पोलीस भरतीला जाऊन आलो, पण योगान बॅड लक माझं असं की मी हाईटला कमी पडत गेलो. मग ते सुटलं. नंतर अजून एरंडोलला आरोग्य सेवक म्हणून एक नोकरीसाठी अप्लाय केला. तिथेही काही टाळा बसला नाही. थोडं अशाच झालो, परत शेतीच्या मार्गाने आलो. घरी म्हशी वगैरे घेतल्या, दूध काढायला लागलो. पण एक मग पेपरमध्ये बातमी बघितली की पोलीस पाटीलची जागा रिक्त आहे गावाची. मग मी ऑनलाईन फॉर्म भरला तिथं आणि माझ्या आईवडिलांच्या आशीर्वादाने माझी 21 एप्रिल 2016 रोजी माझी पोलीस पाटील म्हणून नियुक्ती झाली आणि तेव्हापासून मी माझ्या गावाचा पोलीस पाटील म्हणून कारभार सांभाळतोय.
म्हणजे सुरुवातीपासून तुमची परिस्थितीचा संघर्ष करत करत तुम्ही इथपर्यंत मजल मारलेली आहे आणि एक चांगल्या प्रकारचं यशाचं गौरीशंकर गाठलेलं आहे.
हो.